लाडक्या बहिणींनो, जर ही KYC केली नाही तर तुमचा हप्ता थांबू शकतो, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी हनुमंत शेळके. लाडक्या बहीण योजनेचे एक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आले आहे. आता या ठिकाणी लाडक्या बहिणीचे लाभ घेण्यासाठी KYC सुरू झालेली आहे. ही KYC दरवर्षी तुम्हाला करावी लागणार आहे. तर KYC कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. आता यामध्ये काही लाडक्या बहिणी जे आहेत ऑफलाईन फॉर्म भरलेला आहेत आणि तसेच नारी शक्ती दूत ॲपमधून देखील भरलेले आहेत. आता त्यांनी काय करायचं, त्यांचं देखील हेच सेम प्रोसेस आहे. त्यांनी देखील याच पोर्टलवरून eKYC करायची आहे. कुठून जरी तुम्ही अर्ज केला असाल तरी देखील तुम्हाला KYC मात्र याच पोर्टलवरून तुम्हाला करावा लागणार आहे. आणि ही KYC तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून देखील करू शकता. ते कसे काय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलवरती यायचं आहे. लाडक्या बहीण या पोर्टलवरती आल्यानंतर याचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, अशा प्रकारचं तुम्हाला एक ब्लिंक केलेला मेसेज शो करतोय. तर या ठिकाणी तुम्हाला यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. eKYCच्या या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी लाडक्या बहिणींचं आधार नंबर या ठिकाणी टाकायचं आहे. जो कोणी लाभ घेत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा, या ठिकाणी लाभार्थ्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा या ठिकाणी टाकायचं आहे. जर कॅप्चा येत नसेल तर रिफ्रेश करा, येऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी आधार प्रमाणीकरणसाठी संमती द्यायची आहे, म्हणजे मी सहमत आहे यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर OTP पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करून OTP send करायची आहे. जसं आपण OTP पाठवू, OTP पाठवल्यानंतर आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP जाईल, ते OTP या ठिकाणी तुम्हाला टाकून सबमिट करायचं आहे. OTP या ठिकाणी सेंड होईल. जे OTP आला आहे ते OTP टाकून या ठिकाणी सबमिट करा. या ठिकाणी OTP टाकून सबमिट केल्यानंतर वडिलांचे किंवा पतीचे या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांचे वडील किंवा पती जे कोणी असतील त्यांचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचं आहे आणि या ठिकाणी कॅप्चा टाकायचं आहे. हे एवढं टाकून या ठिकाणी आधार प्रमाणीकरण संमतीसाठी जे आहे आपल्याला मी सहमत आहे यावरती टिक करायचं आहे आणि या ठिकाणी OTP पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, आता OTP जे आहे या ठिकाणी वडिलांचे आणि पतीचेच आहे. जर कोणाला वडील नसेल किंवा पतीही नसतील तर त्यांचं आणखीन अपडेट काही आलेलं नाही आहे. तर सध्याला जे आहे, जे अपडेट आहे त्यानुसार वडिलांचं किंवा पतीचं आधार नंबर टाकायचं आहे आणि कॅपचा टाकून OTP send करायचं आहे आणि OTP इथं टाकून व्हेरीफाय करायचं आहे. काही एरर्स या ठिकाणी येऊन जातील तुम्हाला, परंतु या ठिकाणी तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करायचं आहे आणि शक्यतो तुम्हाला रात्रीच्या वेळी किंवा सकाळी सकाळी या ठिकाणी तुम्हाला ट्राय करायचं आहे. या ठिकाणी OTP पाठवल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP जाईल. ते OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकून या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी दोन ऑप्शन दिले जातील, जे की यामध्ये पहिलं जे असेल तुमचं या ठिकाणी वडिलांचं किंवा पतीचं नाव जे नाव आहे ते नाव या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म करायचं आहे, एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. यामध्ये तुम्हाला होय आणि नाही या दोन ऑप्शनमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला नाही हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर जात प्रवर्ग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला जात प्रवर्ग या ऑप्शनमध्ये तुमचं जे काही जात असेल या ठिकाणी कास्ट कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. कास्ट कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित किंवा विवाहित महिला योजनेत लाभ घेत आहे, यामधून तुम्हाला होय या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. केवळ एक विवाहित व एक अविवाहित यामधून तुम्हाला होय हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सबमिट करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनवरती क्लिक करशाल, तुमची जे eKYC आहे ते eKYC अशा पद्धतीने कंप्लीट होईल, जे की तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अशा पद्धतीचा मॅसेज शो करेल, जे की सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारचा मॅसेज तुमच्या मोबाईलमध्ये शो करेल जर तुमची eKYC पूर्ण झाली असेल तर.
आणि ही eKYC तुम्हाला दरवर्षी तुम्हाला करावी लागणार आहे, जे की दरवर्षी तुम्हाला 2 महिन्याची मुदत देखील देईल. त्या 2 महिन्याच्या आत तुम्हाला जर लाडक्या बहिणी योजनेचे लाभ घ्यायचे असल्यास तर तुम्हाला त्या 2 महिन्यामध्येच eKYC करणे बंधनकारक राहील. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घर बसल्या देखील लाडक्या बहीण योजनेचे eKYC तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील करू शकता. eKYC करण्यामध्ये वेबसाईटवरून काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करायचं आहे किंवा रात्रीच्या वेळी किंवा सकाळ सकाळी तुम्हाला ज्यावेळी लोड राहणार नाही त्यावेळी तुम्हाला या ठिकाणी eKYCसाठी ट्राय करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची eKYC complete करून घ्यायची आहे. eKYC complete करण्यामध्ये किंवा या प्रोसेसमध्ये जर काही अडथळा येत असेल किंवा काही प्रॉब्लेम होत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे eKYC तुम्ही कशा प्रकारे करू शकता हे समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.